जिल्हा निविजन मधून निविजन मधून या ठिकाणी या, या रस्त्याचं काम आज खडीकरणचं चालू केलेलं आहे पाटकुलपासून एक किलोमीटर धांबरीकरण झालेलं आहे त्याच्यामोर राहिलेला एक पॅच होता सात कोटी वस्तीपर्यंत म्हणजे एक सातशे आठशे मीटर असेल तर सातशे आठशे मीटरमध्ये खडीकरणाचं काम आज या ठिकाणी चालू झालं आहे खरं तर ह्या माझ्या शेतकरी बांधवांना अतिशय त्रास होत होता आणि जाणं येण्यासाठी वगैरे कठीण अतिशय कठीण परिस्थिती होती त्याचीच बघित मला काय शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की असं काही एवढा मला पॅच करून द्यावा गेल्या सहा महिन्यापूर्वी खाली सांगितलं होतं सहा महिन्याखाली मी जिल्हा नियोजनला मंजुरीला हा रस्ता टाकला होता आणि त्याची मंजुरी आपल्याला गेल्या आठ ते दहा दिवसाखाली मिळाली आणि त्या कामाला आज आपण ह्या ठिकाणी शेतकरी बांधवाच्या हस्ते नारळ फोडून त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली प्रत्येकाच्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करतो कोण काय करतो यापेक्षा आपल्याला ह्या माझ्या मायबाप जनतेसाठी माझ्या शेतकरी बांधवासाठी काय केलं पाहिजे आणि ह्यांच्या माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत त्या सोडवण्यासाठी मी गेल्या तीन ते चार वर्षापासून या पाटपुला असेल पाठ कोणची कृषी असेल त्या ठिकाणी मी सातत्याने प्रयत्न करतो आहे माझ्या पेनूर भागाचा विकास झाला पाहिजे माझ्या पेनूरचा झाला गावाचा झाला तर माझ्या पाठपुळमधला झाला पाहिजे ठाकरेमधला झाला पाहिजे अशाच प्रत्येक गावामधला म्हणजे झडपी गटातल्या दहा गावामधल्या असेल किंवा आपली दहा गावं सोडून एक जिल्हा प्रमुख या नात्यानं तालुक्यातला ने, ना ना। ने विकास असेल हळूहळू आपल्याला जेवढं होतं तेवढं आपल्याकडे काय कुठलं का पद नाही आपण काय झडपी सदस्य नाही पंचायत समिती सदस्य नाही काही नाही तर त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जेवढ्या काय अडचणी सुटलेल्या आहेत बरेचसे त्यांच्या माध्यमातून जेवढ्या काय रस्ता आपल्याला पानंद रस्ते देता येतील तेवढं माझ्या मायबाप शेतकरीसाठी देण्याचा मी प्रयत्न करतो पेनुराणे पाटकुंसाठी आपण विशेष पाणीप्रदा योजना देखील हो शंभर टक्के या ठिकाणी महाराष्ट्राचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे मी पाठपुरावा करून त्यांनी गुलाबराव पाटलाला सांगून पिनूर पाटकुली योजना या ठिकाणी जल जीवन योजना केंद्र आणि राज्य शासनाची योजना असते त्या योजनेमध्ये पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्या योजनेसाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे गेल्या वेळेस बाहेर मध्ये तुम्ही सांगितलं की आमदार यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली समीविचार आघाडीची पुन्हा एकदा बैठक लागणार त्याबद्दल एक आमदारसाहेब आता सध्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत मुंबईच्या दौऱ्यावर आले की त्या ठिकाणी आमच्या सर्व महोळ तालुक्यातील जे विधानसभेला बरोबर होते ते सर्वजण ह्या ठिकाणी बोलवून आमदारसाहेब त्या ठिकाणी बैठक घेते या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आणि मायबाप जनतेचा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मी जेडपी गटात फिरतोय अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मला शेतकरी बांधव माझी मायबाप जनता देते कारण का तर गेल्या तीस वर्षापासून त्यांच्याकडे सत्ता आहे त्यामुळं त्या सत्ता असताना त्यांनी त्या ठिकाणी कुठलं काम केलेलं नाही आणि शंभर टक्के ह्यावेळेस परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही कारण तर पिनूर गावामध्ये मी एक ग्रामपंचायत सदस्य असताना आता चालू सदस्यच आहे जिल्हाप्रमुख आहेत माझ्या जिल्हा नियोजन फंडातून असेल वरिष्ठ लेवल वरून अन्य निधी असेल त्या माध्यमातून मी पिनूर गावामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचा जा प्रयत्न केला आणि तेच मी उद्देश डोळ्यासमोर ठेवून या झडपीघाटामध्ये जातो आहे आणि गेल्या चार तीन ते चार वर्षापासून पाटकुलमध्ये देखील मी कामं चालू केलेत टाकळीमध्ये केले म्हणजे अशा प्रत्येक गावामध्ये थोडं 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 मी देत गेलो आहे पण माझ्या पिनूरचा नव्वद टक्के विकास झालेला आहे आता राहिलेला उर्वरित पुढच्या वर्षामध्ये होईल एक वर्षामध्ये होईल आता माझा पाटकुलचा झाला पाहिजे म्हणून पाटकुलमध्ये आपण गेल्या तीन चार वर्षापासून आहे टाकळीमध्ये करतो आहे हळू या झेडपी गटातल्या दहा गावामध्ये माझ्या मायबाप जनता पायाला चिकून न लागता गावात आणल्याशिवाय हा चरण शरीर स्वस्त बसला मला आशीर्वाद आहे आणि मला शंभर टक्के मला खात्री माझ्याकडे कुठला पुढारी नाही ना कुठला नेता नाही माझी मा सर्वसामान्य शेतकरी मला बांधावर बसून कॉल करतो की चरण भाऊ माझा डी पी आहे त्याला दुसऱ्या दिवशी डी पी देण्याचं काम ह्या चिरणमध्ये अनेक अडचणी असलेल्या तशीच बदल्या काय अडचणी असलेल्या पोलिटिशियनच्या काय अडचणी असलेल्या प्रांत ऑफिसच्या काय अडचणी असलेल्या काय आरोग्याच्या समस्या असलेल्या अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी मला गेल्या तीन चार वर्षामध्ये शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला या तालुक्यामध्ये कोण नेता नाही जिल्ह्यामध्ये कोण नाही माझा एकच नेता आहे हेनाथ शिंदेसाहेब त्यामुळं माझी मायबाप जनता माझा सर्वसामान्य शेतकरी तोच माझा नेता आणि मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी मी ह्या झेडपी गटामध्ये काम करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ही रस्ता आज तुम्हाला खडीकरण पाहायला मिळेल परंतु येणाऱ्या काळामध्ये हा डांबरीकरण झाल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि लवकरात लवकर ह्या दहा गावाचा विकास तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या माध्यमातूनच आपण ह्या तालुक्याला डाऊन देणार आहे की पेनूर झेडपी गट हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आडोसत गटामध्ये टॉपचा झेडपी गट म्हणून ओळखला जाईल मी बांधून या ठिकाणी आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा